नमस्कार मित्रांनो, तर आज मी तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे नवीन रेसिपी. आज आपण सुक्या खोबऱ्यापासून लसूण चटणी बनवणार आहे. त्यासाठी आपण सामान घेतलेलं आहे सुक्या खोबऱ्याच्या दोन वाट्या, त्याच्यानंतर लसूण इथे मी थोडीशीच दाखवले तुम्हाला, अजून साईडला तिकडे थोडीशी लसूण घेतलेली आहे मी, शेंगदाणे घेतलेले आहेत. त्याच्यानंतर ही काश्मीरी मिरची आहे, काश्मीरी मिरची घेतलेली आहे, ती आपण त्याचे देठ वगैरे काढून घेतलेली आहे, रेडीमेड आहे पूर्ण. त्यानंतरला हे घेतलेलं आहे, किसणी घेतलेलं आहे आपण, ह्याच्यामधून आपण किसणार आहे त्याला. लसूण सोलून घ्यायचे आहेत, शेंगदाणे चांगले उत्कृष्ट असे भाजून घ्यायचे आहेत आणि लसूण चटणी जी आहे ती बनल्यानंतर तुम्ही भाकरीसोबत खाऊ शकता आणि वडापाव बनवला तर घरी वडापाव बनवून त्यासोबत सुद्धा खाऊ शकता. ती भातासोबत सुद्धा डाळ असेल तर थोडीशी <coughs> चवी चवीसाठी तुम्ही ती खाऊ शकता. शेंगदाणे भाजताना काळजी घ्या, शेंगदाणे अतिशय जास्त असे भाजून देऊ नका, कमी भाजा आणि त्याच्यानंतरला त्याला थंड होऊन द्या. थंड झाल्यानंतर शेंगदाणे सोलून घ्या. सोलून घेतल्यानंतर मिक्सरमध्ये ग्राइंड करा. मिक्सरमध्ये ग्राइंड केल्यावर त्याची पूर्ण पावडर होणार नाही, याची काळजी घ्या. आणि मी तुम्हाला आता दाखवणार आहे हळूहळू कसं आपण प्रोसेस करणार आहोत, तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत राहा. तर आता आपण जिथे शेंगदाणे भाजून घेतले त्यानंतरला आता खोबरं आपण वाट कापून घेतलं आणि त्याला आता भाजून घेणार आहोत, कारण का किसायला थोडं कठीण जातं, त्यासाठी खोबरं भाजून त्याला मग आपण मिक्सरमध्ये लावणार आहोत.
पातळ कापून घेतलेलं आहे.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता मी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत आणि खोबरं पण भाजून घेतलेलं आहे. खोबरं यासाठी भाजलं आहे आपण कारण का त्याची आपण मिक्सरला लावून बारीक करून घेणार, कारण का वाटायला किसायला आपल्याला थोडं कठीण जातं, त्यासाठी आपण खोबरं पण भाजून घेतलं आहे. भाजून मिक्सरला लावल्यावरती ते सेम बनतं जसं आपल्याला पाहिजे तसं. आणि शेंगदाणे अशीच भाजा भाजायला यायचे, जास्त जळून नका देऊ शेंगदाण्यांना. आणि मग ह्याला मिक्सरला वाटून घेणार आहोत आपण.
त्याच्यातच आम्ही थोडं लसूण टाकून घेणार,
हे शेंगदाणे वाटलेले आहेत, आता लसूण वाटली जाणार आहे.
कारण त्याच्यामध्ये टाकणार लसूण.
आता
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता चटणी तयार झालेली आहे. ह्याच्यात आपण मीठ पण वाटताना थोडंसं ला टाकून घेतलेलं, चवीनुसार तुम्ही मीठ टाकून घ्या त्यामध्ये. आणि आता त्याला प्रॉपर असं मिक्स करून घेणार आहे. हे मिक्स झाल्यानंतर तुम्ही लसूण चटणीचा आस्वाद घेऊ शकता वडापावसोबत आणि भाकरीसोबत, नाचणीच्या भाकरीसोबत खाऊ शकता किंवा भजीसोबत खाऊ शकता, तुम्ही कशासोबतही खाऊ शकता.
आता आम्ही नाचणीची
आणि आता जो मला स्मेल येतोय ना, हा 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 लसूणचा जो स्मेल येतोय त्याच्यामध्ये, तो तुम्ही आजमावू नाही शकत, म्हणजे बघू नाही शकत, तुम्हाला कसं सांगू नाही शकत मी, लफ्ज में बयां ना किया जाए ये जो सुगंध आ रहा है, आप इस सुगंध का आस्वाद ना ले सके, इसमें आपका दुर्भाग्य है. कृपया आइए और हमारे घर आके हमारे ऐसे ही रेसिपी का आस्वाद लीजिए. तर येऊन आमच्याकडे तुम्ही रेसिपी असे अलग अलग खाऊ शकता. आता मी थोडंसं टेस्टिंगसाठी भाग घेतलेला आहे, बघू बघू शकता, टेस्टिंगसाठी घेतलेला आहे. अतिशय उत्कृष्ट असे झालेले आहे आणि चांगली चव आलेली आहे. चव लसणीचा जो त्याच्यामध्ये चव येते ना, आणि ती तुम्ही वडापावसोबत, वडा नुसता आपण घरी भाजून पण बनवून खाऊ शकता.
मीठ लागलाय का बघ.
अतिशय सुंदर अशी रेसिपी आहे, सगळ्यात सोपी आणि साधी.
वडी आली वडी.
हे बनवायला तुम्हाला मोजून अर्धा तास लागू शकतो, अर्धा तास. अर्ध्या तासामध्ये तुमची कंप्लीट रेसिपी होते आणि तुम्ही वडापावसोबत, भाकरीसोबत ज्याच्यासोबत पाहिजे त्याच्यासोबत तुम्ही खाऊ शकता. मिळूया आपण आपल्या पुढच्या रेसिपीमध्ये. मिक्सर कंटिन्यू चालू आहे आणि रेसिपी बनत आहे आपली. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये आपण नवीन.